कल्याण uh, डोंबिवली uh, भागात वर्ग दोनच्या जमिनीवर जे अनाधिकृतपणे बांधकाम मंजुरे दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये सर्वात जास्त बांधकाम मंजुऱ्या टेंगळे साहेबांनी दिलेल्या आहेत याच्यामध्ये हमीपत्राची तरतूद नसताना ही योजनाच नव्हती दोन हजार अकरा ते मध्ये योजना नसताना यांनी बांधकाम बांधकाम मंजुऱ्या दिल्या कशा हमीपत्र स्वीकारलं कसं हमीपत्राची तरतूद नाही असं जिल्हाधिकाऱ्यांनी लेखी स्वरूपात दिलेलं आहे यामुळे यांनी आराखडे मंजूर केले आणि आराखडे मंजूर करून खोटे रजिस्टर झाले रजिस्टर ऑफिसने लेखी लिहून दिलेला आहे की रजिस्टर करताना आम्ही कुठल्याही प्रकारचे कागदपत्र तपासत नाही आणि त्यांचा जी आर मध्ये उल्लेख आहे की का कागदपत्रांच्या जात पडताळणीशिवाय कुठलीही सरकारी दस्त नोंदणी होत नाही मग रजिस्टर केले कसे आणि रजिस्टर ऑफिसला ऑलरेडी अशी इंटेन्शन आहेत की जी सरकारी राज्य सरकार केंद्र सरकारची जमीन आहे याचं रजिस्ट्रेशन करू नये परंतु नऊशे साठ शर्तभंग झालेत याच्यामध्ये नऊशे साठ म्हणजे एका बिल्डिंगमध्ये चाळीस ते पन्नास लोक राहत असतील तर नऊशे साठ बिल्डिंगमध्ये किती रजिस्टर झाले असतील याची कल्पना मुख्यमंत्री साहेबांना आलेलीच आहे साहे। आणि अडीच ते तीन हजार करोडचा घोटाळा म्हणजे शासनाचा मसूल बुडवलेला आहे तोही कोणी शासनाच्या माणसाने शासनाचा माणूस शासनाच्या जमिनीची विल्हेवाट स्वतःच्या फायद्यासाठी कशी काय करू शकतो आणि ती याच्यामध्ये टेंगडे साहेबांचा सा तिथे बाराशे स्क्वेअर फुटाचा फ्लॅट अभय कामत यांच्या बिल्डिंगमध्ये एक ऑफिस आहे त्याच्यानंतर नारखडेचा एक मकरंद सोसायटीमध्ये गाळा आहे आई अपार्टमेंटमध्ये त्याचा फ्लॅट आहे तर यांना कुठल्या बेसिक हे सर्व देण्यात आलं आणि सर्वांची चौकशी व्हावी या सर्व बिल्डिंगची चौकशी व्हावी की यामध्ये कोणाकोणाचे फ्लॅट कोणाकोणाचे कमर्शियल घालत सर्व समोर येईल आणि शासनाला मसूल मिळेल आठशे शहाण्णव याच्यामध्ये अधिकारी प्रथम दर्शनी म्हणजे तेव्हाच्या तत्कालीन आयुक्त असतील जे ही रवींद्र आणि त्याच्यामध्ये आतापर्यंत अठरा ते एकोणीस वर्ष त्याच ठिकाणी बसलेला आहे तो म्हणजे सुरेंद्र टेंगडे याच्यामध्ये असं झालेलं आहे की आम्ही अशिक्षित आहोत आमचं शिक्षण आपण आहे पण एखादा बँकेचा जो ऍडवायझर असतो तो ती सर्व कागदपत्र बघूनच तुम्हाला बँक लोन पास करतो वीस लाखाचे लोन कोण पास करेल तर त्यांचा ऍडवायझर त्यालाही सहा टक्के पाच टक्के दिलेले आहेत त्याच्यामुळे त्यांनी तो सात बारा फेरफार पाहिलाच नाहीये आणि हा त्यांनी सांगितलं ओके करून दिलं त्याच्यामुळे हे सर्व लोट सर्व एकत्र बांधलं होतं जमीन मालक विकासक वास्तुविशारद त्याच्यानंतर आयुक्त एडीएमसी टाउन टाउन वाला नगर रचनाकार त्याच्यानंतर रजिस्टर ऑफिस आणि या सर्वांना सांभाळून देणारे जिल्हाधिकारी कार्यालय हे सर्व दोष आहेत यामध्ये मी यापुढे आता माननीय लोक आयुक्तांकडे सुनावणी होणार आहे त्या सुनावणीमध्ये माझी मा प्रथम मागणी आहे की या सर्वांवर गुन्हे दाखल करावे चारशे वीस धमकी देणे मला त्या बिल्डरने ऑलरेडी एक, एक त्रयस्थ माणूस पाठून धमकी देण्याचाही प्रयत्न केला होता मी गुन्हे दाखल करावे आणि त्या बिल्डिंगवर चौतीस लोकांवर कारवाई करावी अगर त्यांचे कागदपत्र खोटे आहेत तर आई रेसिडेन्सी तोडून टाकावी प्रायव्हेट प्रॉपर्टी त्याची जप्त करून आमचे पैसे आम्हाला व्याजास पूर्ण द्यावे गुन्हे दाखल करावेच लागतील नाही तर कायदा राहिलंच कुठे तु, सर्व तुम्ही नियमाकुल करणार कसं सर्व खोटे धंदे करून तुम्ही नियमाकुल कुठल्या आधारे करणार कोणाकडे मी पहिले प्रथम पाहिली माननीय पंतप्रधानांना के पत्रव्यवहार केला होता त्यांच्याकडून पत्र आल्यानंतर करीर साहेब होते जे महाराष्ट्राचे सचिव होते मग त्यांनी याबद्दल चौकशी केल्यानंतर संबंधित केडीएमसी त्यांना चौतीस प्रकरण आहेत असं सांगितलेलं आहे त्याच्यानंतर अशे सातशे चौऱ्याऐंशी प्रकरणं झाली जे आता आठशे शहाण्णव आहेत आणि माननीय प्रांत साहेब गुजर आणि इंदुराणी जाकड कमिशनर मॅडम यांनी दोन हजार चोवीसला ला जुलै महिन्यात जे अफिडेव्हिट दाखल केलेले आहे हायकोर्टात याच्यामध्ये खोटी माहिती दिलेली आहे की अशी दोनशे छप्पन्न जागेवर अतिक्रमण झाले दोनशे छप्पन्न नसून ते नऊशे आठशे शहाण्णव बिल्डिंगवर झालेलं आहे हो मी आत्ता संबंधित एकतीस जानेवारी दोन हजार ला तक्रारदार म्हणून एक परिपत्रक शासनाचं आलंय त्या परिपत्रकामध्ये माझं तक्रारदार म्हणून नाव आहे आणि एकतीस पासून तर एक फेब्रुवारी इथपर्यंत यांच्याकडे दर महिन्याला त्यांनी अहवाल मागितला असं त्या जी आर मध्ये आहे त्यानुसार मी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे सचिव राज्यपाल साहेब आणि लोक आयुक्त यांना तक्रार केलेली आहे की कुठलीही जमीन वर्ग एक न करता येणे न करता आराखडे अनियमितपणे मंजूर केलेले आहेत पासष्ट इमारती एक वेळ लिगली होतील पण या शासनाच्या जमिनी लिगल होणार नाहीत माननीय रामदास आठवलेंचं पत्र दिलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवतो म्हटलं माननीय सा, केंद्राचे सामाजिक न्याय मंत्री आहेत या संदर्भात त्यांनी पोलीस आयुक्तांना पत्र दिलेलं आहे तसंच त्यांनी कमिशनर मॅडम यांना पत्र दिलेलं आहे पण कमिशनर मॅडमला पत्र देऊन अजून सहा ते सात महिने झाली त्यांनी मला त्याचं उत्तर दिलं नाहीये काय पत्र त्याच्यामध्ये सांगितलं की वर्ग दोनच्या जमिनीवर ज्या इमारती उभी केल्या त्याबद्दल चौकशी करून त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी आणि पांढरंगोऱ्यांना नाही ना द्यावा